कळमनुरी विधानसभेतला विकास माझ्यापेक्षा जनतेला विचारा काय झाला आणि काय नाही ते, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर दिलीप म्हस्के यांनी प्रवाहशी बोलताना दिली आहे. नुकतीच त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे होता तसा झाला नसल्याची खंत देखील डॉक्टर दिलीप म्हस्के यांनी यावेळी व्यक्त केली आहे. काय म्हणाले पाहूयात वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर दिलीप म्हस्के.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नुकत्याच लोकसभा निवडणुका संपल्या, त्यानंतर आता काही दिवसावरच विधानसभा निवडणुका येऊन ठेपल्यात. या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधत मतदारसंघात दौरे देखील सुरू केलेत, गाठीभेटी देखील सुरू केल्यात. आज माझ्यासोबत डॉक्टर दिलीप म्हस्के सर आहेत. सर, कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण दौरे सुरू केलेत, त्याच पद्धतीचं कामकाज देखील सुरू केलं. मागच्या 5 वर्षापासूनचं पाहता मागच्या 5 वर्षापासून आपण अविरतपणे मतदारसंघात फिरताना पाहायला मिळतात. कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरची ही तयारी आपली म्हणायची का, काय वाटतं?
हो, आम्ही गावोगावी दौरे चालू केलेले आहेत. आम्ही जवळपास लोकसभेच्या नंतर जवळपास 70% गावांना भेटी दिलेल्या आहेत आणि माझ्यासोबत आमचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष हे सोबत असतात. आम्ही मतदारसंघामध्ये बऱ्याच शाखेची पण बांधणी केलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नुकतीच एक पत्रकार परिषद देखील झाली. यामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही पत्रकार परिषद होती का, तर यामध्ये कशा पद्धतीचे काय निर्णय घेण्यात आले, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपली रणनीती कशा पद्धतीने असणार आहे, पुढचं पाऊल कशा पद्धतीने आपलं असणार?
ही आजची पत्रकार परिषद तर उद्या या 3 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर कळमनुरीमध्ये येणार आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जाहीर सभा कळमनुरीमध्ये ठेवलेली आहे. त्यानिमित्त ही पत्रकार परिषद होती. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये SC ST OBC आरक्षण हितार्थ यात्रा काढलेली आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये जे वाद निर्माण होत आहेत हे वाद होऊ नयेत, आरक्षण का आहे हे आरक्षण जनतेला समजावं यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी यात्रा काढली, त्यानिमित्त पत्रकार परिषद घेण्यात आली होती.
एकंदरीत आपण पाहिलं तर आपण या वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करतात. ज्याप्रमाणे माणसाच्या अंगातील रक्तवाहिन्या ज्याप्रमाणे वाहतात त्याचप्रमाणे आपलं देखील पक्षाच्या माध्यमातून विधानसभा मतदारसंघातलं काम त्याच पद्धतीनं दिसून येतं आहे. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आपल्यावरच विजयाचा गुलाल पडावा अशा पद्धतीच्या चर्चा कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये ऐकायला मिळतात. कसं बघता आपण याच्याकडे, काय भावना आहेत आपल्या?
मी एक वंचित बहुजन आघाडीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी काम करतो आहे. मी ज्यावेळेसपासून या कळमनुरीमध्ये आलो आहे त्यावेळेसपासूनच मी या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो आहे. 2019ला सुद्धा मी उमेदवारी मागितली होती. माझी मी सरकारी नोकरी सोडून उमेदवारी मागितली, त्यावेळेस अजित मगर साहेबांना उमेदवारी मिळाली, त्यावेळेससुद्धा मी काम केलं. आणि येणाऱ्या 2024चं पण ते सांगतो की येणाऱ्या 2024ची मी उमेदवारी मागितलेली आहे आणि त्यासाठी मी माझ्या ताकदीनिशी काम करत आहे. जर उमेदवारी साहेबांनी दिली तर 100% मी ताकदीनं निवडणूक लढणार, पण जर समजा माझ्यापेक्षा कोणी जर साहेबांना उमेदवार चांगला मिळाला आणि चांगला वाटला तरीसुद्धा मी वंचित बहुजन आघाडीमध्येच ताकदीनं काम करणार आहे.
मागच्या 2019ला का माघार आपण या रिंगणातून का माघार घ्यावं लागली किंवा का घेतली, काय भावना तुमची?
मी 2019ला उमेदवारी मागितली होती, पण पक्षाला माझ्यापेक्षा सक्षम उमेदवार मिळाला किंवा माझ्यापेक्षा सक्षम उमेदवार वाटला, त्यामुळं मला उमेदवारी नाही मिळाली. त्यामुळं मी मागच्या 2019ला निवडणूक लढू शकलो नाही. आणि मी येणाऱ्या 24चं पण तेच सांगतो आहे की मला उमेदवारी मिळाली तरच मी निवडणूक लढणार, नाही मिळाली तर निवडणूक लढणार नाही.
एकंदरीतच वंचित बहुजन आघाडीचे मागील 5 वर्षाखाली जे उमेदवार होते त्यांना मोठं मताधिक्य मिळालं होतं. मराठा समाज असेल, OBC बहुल जे काही इतर समाज असेल, ST SC इतर जे काही समाज असेल, सर्व समाजातील मतदारांनी मोठं मताधिक्य त्यांना दिलं होतं. त्यानंतर आता 2024च्या जे विधानसभा आहेत त्यामध्ये आपल्याला तिकीट मिळालं तर कशा पद्धतीनं मताधिक्य आपण मिळवून आणाल, कशा पद्धतीनं आपण तयारी कराल?
मागच्या 2019मध्ये मराठा समाजाचा उमेदवार दिला होता आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो पक्ष स्थापन केलेला आहे वंचित, हा वंचित समूहांना न्याय देण्यासाठी पक्ष केलेला आहे की जे लोक सत्तेमध्ये गेले नाहीत त्या लोकांना न्याय देण्यासाठी त्या लोकांना उमेदवाऱ्या देतात. 2019ला सर्वच जातीच्या सर्वच धर्माच्या लोकांनी मतदान केलं होतं. तसंच त्याच पद्धतीनं आम्ही यावेळेस सुद्धा सर्वांकडेच मतदान मागण्यासाठी जात आहो आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सर्वांकडेच मतदान मागण्यासाठी जाणार आहे.
2024ला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारी मिळाली तर कशा पद्धतीनं आपला अजेंडा असणार आहे, काय भूमिका असणार?
माझा अजेंडा असणार 4 मुद्द्यांवर. पहिला मुद्दा शेतकरी, हे की आमच्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना ज्या गोष्टी पाहिजे त्या मिळाल्या नाही. दुसरा मुद्दा असणार आहे शिक्षण. आमचा कळमनुरी मतदारसंघ मागच्या 75 वर्षापासून शिक्षणाच्या बाबतीत मागासलेला आहे. तिसरा मुद्दा असणार आहे वैद्यकीय. वैद्यकीय क्षेत्रामध्ये वैद्यकीय सुविधा आमच्या मतदारसंघामध्ये पाहिजे त्या मिळालेल्या नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या कळमनुरी मतदारसंघामध्ये मोठमोठाले महाराष्ट्रातले 2 धरणं आहेत आणि या धरणाचं पाणी आमच्या मतदारसंघामध्ये सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळावं, शेतकऱ्यांकडे 24 म्हणजे 12ही महिने उत्पन्न निघावं, शेतकऱ्यांच्या खिशात पैसा यावा, शेतकऱ्यांच्या खिशात पैशाबरोबरच व्यापार उद्योग वाढावेत, हे माझा स्वतःचा एजेंडा असणार आहे.
आपण पाहिलं तर मागच्या 5 वर्षामध्ये शिंदे गटाचे म्हणजे महायुतीचे आमदार संतोष बांगर हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. तर मागच्या 5 वर्षामध्ये एखादा प्रोजेक्ट मोठा आला का किंवा विकास झाला का, काय वाटतं?
मागच्या काळामध्ये जे काय प्रोजेक्ट आले हे मला विचारण्यापेक्षा आपण जनतेला विचारलं तर खूप चांगलं राहील. कारण की मागच्या काळामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक वेळेस लोकं आमच्या कळमनुरीतले म्हणतात की कळमनुरी विधानसभेतला आमदार नेहमी विरोधात असतो, पण मागच्या काळातला आमदार आणि खासदारसुद्धा हा सत्तेतला होता. त्यामुळं कळमनुरी विधानसभेचा काय विकास झाला हे माझ्यापेक्षा आपण जनतेला विचारलं तर चांगलं राहील. माझं वचन आहे,
तिकीट मिळालं तर कशा पद्धतीनं विजय होईल असं वाटतं?
तिकीट जर मला मिळालं, वंचित बहुजन आघाडीनं तिकीट जर दिलं तर मी माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांकडे जाणार आहे, सगळ्या लोकांना सांगणार आहे की मी या कळमनुरी विधानसभेमध्ये काम करतोय, मागच्या जवळपास 10 वर्षापासून मी तुमच्यासाठी काम करतोय आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जे काय काम करेल तर ते मी माझ्यासाठी काम करेल, कारण की मी राहणारा या कळमनुरी विधानसभा क्षेत्रातला माझं एक गाव खेडेगाव आहे आणि मला या विधानसभेतले प्रश्न माहिती आहेत की विद्यार्थ्यांना काय पाहिजे, शेतकऱ्यांना काय पाहिजे.
रस्त्यांचा मूलभूत प्रश्न ऐरणीवर येतोय. अनेक आपण खेडेगावातून या शहरापर्यंत आपण आलात, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आलात. रस्त्यांचा प्रश्न अनेक ठिकाणचा आहे. रस्ते खड्डेमय झालेले आहेत, नाहक त्रास प्रवाशांना तथा नागरिकांना होतोय. आपण कुठले कुठले रस्ते बघितले आणि खरंच विकास झाला असं वाटतं?
रस्ते तर काय होतं की हे रस्ते तयार होतात, पावसाळ्यात खराब होतात, पुन्हा सरकार निधी टाकतो, ते निधी उचलतात. पण मी सांगतोय की मी फक्त फक्त आणि फक्त मतदारसंघामध्ये मी ज्या अडचणी भोगल्या मागच्या काळामध्ये, मी लहानपणापासून या मतदारसंघामध्ये आणि माझ्या सहवासात येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, या अडचणीवर मी काम करणार आहे.
रस्ते झाले वाटतं का? रस्ते
ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात झालेले नाहीत.
एकंदरीतच हे होते वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर दिलीप मस्के यांनी जी माहिती दिलेली आहे, येणाऱ्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावामध्ये पोहोचत सर्वसामान्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवत मी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तयारीनिशी उतरलो आहे आणि पक्षाने जर मला संधी दिली तर मी निवडणूक लढवणार, अशी सुद्धा प्रतिक्रिया डॉक्टर दिलीप मस्के यांनी दिलेली आहे. माझ्या सहकारी वाजद शेखसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.